दहशतवादात कट्टरतावाद, असहिष्णुता, भय आणि हिंसा एकवटलेली असून त्याविरुद्धच्या लढ्याला भारताचं विशेष प्राधान्य असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर जयशंकर यांचं संयुक्त राष्ट्राच्या महासभेत प्रतिपादन. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताच्या स्थायी सदस्यत्वाला असलेल्या पाठिंब्याचा रशियाचा पुनरुच्चार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. तामिळनाडूमधल्या करूर इथं एका रॅलीदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 39 जणांचा मृत्यू. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून दुःख व्यक्त. BSNLच्या स्वदेशी 4G यंत्रणेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. या स्वदेशी तंत्रज्ञानामुळे शासनाच्या सेवा गावागावात ऑनलाईन पोहोचवता येतील असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली सामाजिक आर्थिक समानता आणणं आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी, सरन्यायाधीश भूषण गवई यांचं प्रतिपादन. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज भारत पाकिस्तान लढत. 41 वर्षांनंतर पहिल्यांदाच या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दोन्ही संघ आमने सामने. आणि राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम. रायगड आणि पुणे घाट परिसरासाठी रेड अलर्ट, तर कोकण, नाशिक आणि सातारा कोल्हापूर घाट परिसरासाठी ऑरेंज अलर्ट जारी. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत.